वळूया पुढल्या बातमीकडे. जळगावमध्ये डंपरनं बालकाला चिरडलंय. अपघातामध्ये बालकाचा मृत्यू झालाय. संतप्त जमावानं डंपर पेटवून लावलाय. घटनास्थळी मोठा तणाव निर्माण झालाय. जळगाव शहरातील कालिका माता चौफुलीवर एका डंपरनं बालकाला चिरडल्यानंतर संतप्त जमावानं डंपरला पेटवून दिलंय. यावेळी प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालंय. जळगावमधली ही घटना समोर येते. संतप्त जमावानं डंपर पेटवलाय. जळगावमधली ही घटना आहे. एका बालकाला या डंपरनं चिरडून टाकलेला आहे आणि त्याच्यामुळे या बालकाचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे जळगावचे प्रतिनिधी जुगल पाटील आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. जुगल, एकूणच ही काय घटना आहे?
प्रशांत सर, जळगावातील कालिंका माता चौकामध्ये आज भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने एका नऊ वर्षीय बालकास ही धडक दिली असून हा बालक जागीच या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
जी
पार्सल घेण्यासाठी मामांसोबत दुचाकीवरून जात असताना या ठिकाणी कालिंका माता परिसरात हा अपघात झाल्याने या ठिकाणी एक मोठा जमाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
जी
आरोपीला तत्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी संपूर्ण जमाव या ठिकाणी एकवटला असून घटनास्थळी एक जमावाने या ठिकाणी ट्रक पेटवून दिला आहे. कठोरात कठोर कारवाई करावी, कारण गेल्या दोन ते तीन दिवसात जर विचार केला तर या हायवेवर जवळपास तीन ते चार जणांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे.
जी
संतप्त प्रतिक्रिया प्रतिक्रिया
जुगल, या या संपूर्ण प्रकरणामध्ये एका बालकाचा मृत्यू झालाय. या बालकाला डंपरनं चिरडलं असं म्हटलं जातंय. मात्र एकूणच ही घटना नेमकी कशी घडली किंवा हे बालक या डंपरखाली कसं आलं या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
जेवणाचं पार्सल घेण्यासाठी मामांसोबत हा बालक दुचाकीवर जात असताना एका नऊ वर्षीय भरधाव धडक दिल्याने हा बालक जागीच मृत्यू या ठिकाणी झालेला आहे.
जी
बहीण आणि मामा या ठिकाणी किरकोळ जखमी झाले असून ही घटना घडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
जी
पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आहे, पण संतप्त नातेवाईकांची मागणी आहे या दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
एकूणच हा डंपर कोणाच्या मालकीचा होता? जो ड्रायव्हर आहे हा ड्रायव्हर कोणत्या अवस्थेमध्ये होता किंवा तो आत्ता कोणाच्या ताब्यात आहे? पोलिसांनी तो मिळू शकलाय का की फरार आहे? या संदर्भात काही माहिती मिळते का?
या संदर्भातली आता पोलीस सखोल या ठिकाणी तपासणी करत असून सध्या तरी पंचनामा करण्याचं काम सुरू आहे.
जी
डंपर या ठिकाणी पेटवून दिल्यामुळे घटनास्थळी पोलीस या ठिकाणी दाखल झाले असून जमाव हा सध्या तरी पांगवण्याचं काम सुरू आहे.
जी
अद्यापपर्यंत कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नसून पोलीस हे घटनास्थळी रवाना झालेले आहे आणि सध्या तरी गुन्हा नोंद करण्याचं काम हे पोलीस स्टेशनला सुरू आहे.
जी धन्यवाद जुगल आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत.